SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमला येथील शेतकरी व राजेश धाब्याचे मालक सोमनाथ वारुंगसे यांनी आपल्या 1 एकर क्षेत्रात कोथिंबिरीचे उत्पादन घेऊन केवळ एका महिन्यातच त्या संपूर्ण कोथिंबिरीचा व्यवहार हा नांदूर शिंगोटे येथील व्यापारी रवींद्र शेळके व गणेश शेळके यांनी 2,51,000 रुपये रोख देऊन कोथिंबीर काढायच्या आतच व्यवहार पूर्ण केल्याने कदाचित या भागातील हा व्यवहार पहिल्यांदा असा झाल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. शेतमालाचे भाव कधीच स्थिर नसतात. शेतकरी हा नेहमी आपल्या शेतात पेरणी करून जणू जुगारच खेळतो. अशाच एक जुगार संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमला येथील शेतकऱ्याने खेळला. त्यांनी आपल्या 1 एकर क्षेत्रात ठिबक सिंचन पद्धत करून 14 किलो इतके बियाणे लागवड करून केवळ एका महिन्यात कोथिंबीर पीक घेतले. एरवी कोथिंबीरीला 45 ते 60 दिवस लागतात, मात्र योग्य नियोजनामुळे एका महिन्यात हे पीक आल्याने तसेच कोथिंबीरीला देखील मागणी वाढल्याने नांदूर शिंगोटे येथील व्यापारी गणेश शेळके व रवींद्र शेळके यांनी 1 एकरातील सर्व कोथिंबीरीचा व्यवहार काढणी आधीच केला असून 2.5 लाख रुपयात झालेल्या व्यवहाराची रक्कम ही संबंधित शेतकऱ्याला अदा करण्यात आली आहे. काढणी अगोदरच सर्व रक्कम व्यवहारापोटी देण्याचा हा पहिला प्रकार असून यावेळी संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमला येथील सरपंच भीमराज चतुर, शेतकरी सोमनाथ वारुंगसे, संपत फड, गणेश शेळके, ऋषी वाघ, जयहरी सानप, एकनाथ रसाळ, रामदास लांडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
आमच्या येथील आमचे मेवणे प्रगतशील शेतकरी आणि हॉटेल राजेशचे मालक, त्याचप्रमाणे माऊली लॉन्सचे मालक सोमनाथ शेठ वारुंगसे यांनी त्यांच्या शेतावर गट नंबर 714मध्ये 1 एकर क्षेत्रावर 1 ऑगस्ट रोजी कोथिंबिरीची लागवड केलेली आहे. सदरची लागवड अतिशय म्हणजे नाविन्यपूर्ण आधुनिक पद्धतीनं, म्हणजे कोणताही शेती खात्याचं गव्हर्नमेंटचं मार्गदर्शन न घेता सध्या लॉकडाऊन असल्यामुळं आणि त्यांचा हॉटेल व्यवसाय आणि लॉन्च बंद असल्यामुळं त्यांनी थोडंसं लक्ष केंद्रित आपल्या शेतीकडे केलं आणि एक वेगळ्या पद्धतीनं शेती करायची ठरवून आणि अतिशय उत्तम पद्धतीनं 9 इंचावर त्यांनी आपली याचं हे पसरवलं, ठिबकचे पाईप पसरवले आणि उत्कृष्टपणे तुम्हाला सांगतो कोणतीही मेहनत न करता आणि 9 बाय 9वर त्या कोथिंबीरीची लागवड केली आणि अतिशय जोमाचं पीक म्हणजे उभ्या महाराष्ट्राला एक दिशा देणारं आणि खरोखर पाहण्याजोगं असं पीक या ठिकाणी ते बहरलेलं आहे. आणि त्यांनी जे त्या उत्पन्न धरलं होतं कमीत कमी 1-1.5 टन उत्पन्न निघेल, परंतु त्या दुपटीनं अगदी त्याच्यामध्ये बदल नाही, कमीत कमी 3 टनाचं उत्पन्न या ठिकाणी निघू शकतं. अशी नाविन्यपूर्ण आणि कोशिंबिरीचं पीक त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे नातेवाईकच रवी शेळके आणि त्यांचे जोडीदार गणेश शेळके या दोघा बंधूंनी ही कोशिंबीर एकरामध्ये त्यांनी जवळजवळ 2.5 लाख रुपये या ठिकाणी 2,51,000 आम्हाला दिले आणि अतिशय चांगल्या प्रकारचं ते पीक असल्यामुळं आणि या पिकाला, या कोशिंबिरीच्या फळाला जवळजवळ नगर नाशिक जिल्ह्यातले आणि आसपासचे शेतकरी येऊन भेटी देऊन पाहणी केली आणि असं उत्पन्न जर 1.5 महिन्यामध्ये 1 एकरामध्ये 2.5 लाखाचं उत्पन्न मिळतं, अगदी कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये चांगलं उत्पन्न त्यांनी घेतलं.
रवी गणेश. गणेश शेळके. 2,51,000 रुपये.
गणेश विठ्ठल शेळके, मी आणि माझे बंधू रवींद्र विना बबन शेळके, आम्ही दोघांनी मिळून नान्नज दुमाला या ठिकाणी राजेश धाबेचे मालक यांच्या कोथिंबीरच्या प्लॉटला सहज असं त्यांनी फोन केल्यानंतर बघायला जाण्यासाठी आम्ही नांदूर शिंगोटेवरून आलो. तर कोथिंबीरचा प्लॉट आम्ही ज्यावेळेस बघितला त्यावेळेस आमच्या मनात इतका बसला का जितकं बोलल तितकं त्यांचं, म्हणजे जितकं आपण त्यांचं कौतुक करू तितकं कमी आहे. त्या माणसाने त्याचा जो व्यवसाय चालू व्यवसाय बंद, म्हणजे तो आज त्या कोरोनाच्या परिस्थितीमुळे बंद झालेला व्यवसाय, आणि तो व्यवसाय बंद झाल्याच्या नंतर भरपूर शेती, आणि शेती करायची तरी कशी, शेती ही केलेली नसल्या कारणाने शेतीकडे दुर्लक्षच होतं. पण चला आता आपल्याकडे दोन मुलं हाताखाली आहे, कामगार आहे, घरातले माणसं आहे, सगळे एका जागी बसलेले होते. बसता बसता त्यांनी विचार केला का आपण शेतीमध्ये काहीतरी प्रयत्न करू. तर प्रयत्न केला असता त्यांच्या डोक्यात कोथिंबिरीचं पीक आलं आणि त्यांनी इतकं उत्कृष्टपणे कोथिंबिरीचं पीक घेतलेलं आहे का म्हणजे बोलावं तितकं कौतुक कमी. नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये अवघ्या महाराष्ट्राला दाखवण्यासारखी त्यांनी कोथिंबीर पिकवलेली आहे. 1 एकर क्षेत्र जरी असलं तर 2 एकराचं पीक त्यांनी 1 एकरामध्ये घेतलेलं आहे.
नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील शेतकरी राजेश ढाबेचे मालक सोमनाथ शेठ वारुंगसे यांनी 1 एकरावरती 14 किलो बियाण्यामध्ये व ती पण ठिबक पद्धतीने एका महिन्यात कोथिंबीरचे पीक काढले आणि त्याचा आज व्यवहार नांदूर शिंगोटे येथील नवीन सुरुवात केलेले व्यापारी
सोमनाथ शेठ, सोमनाथ शेठ वारुंगसे, GR vegetable.
रवींद्र शेळके आणि गणेश शेळके यांनी हा व्यवहार 2,51,000ला घेतलेला आहे. हे जी उत्पादन घेतलेलं आहे यांनी हे ठिबक पद्धतीने आणि एक वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांनी केवळ ठिबक टाकून त्यावरती महिला वर्गाने लागवड केलेली आहे. त्यासाठी महिला वर्गाचेही खूप मोठे योगदान त्यांना लाभलेले आहे. आणि अशा प्रकारची जी शेती आहे महाराष्ट्रात कुठेही आजपर्यंत पाहायला मिळालेली नाही. तेव्हा शेतकरी वर्गाने अशा प्रकारची शेतीची मशागत करून कोथिंबीरचे पीक जर घेतले तर त्याला निश्चितच आजच्या भावाने म्हणजे सोन्याचा भाव मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि या राजेश ढाब्याचे मालक अरुण सिंग यांना हा एवढा भाव मिळालेला आहे आणि त्यामध्ये ते खूप समाधानी आहे, कारण या अगोदर याच्यात त्यांनी कोथिंबीरचे पीक घेतलेलं आहे. मात्र या वेगळा उपक्रम त्यांनी घेतलेला असून शेतकऱ्यांनी या ठिकाणी या उपक्रमाला पाहण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून येण्याचं चालवलं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी खास वारुंगसे यांच्या शेतामधून हा रिपोर्ट तयार करून आपल्यापर्यंत हा पोहोचवण्यात येत आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी अशा प्रकारे आपल्या शेतीची मशागत करू व भरघोस उत्पादन मिळावं यासाठी सर्वांनी या ठिकाणी यावे, बघावे. अजून 10 ते 12 दिवसामध्ये इथं कुठल्याही प्रकारची कोथिंबीर शिल्लक.